नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर माझं चालू आहे स्वयंपाक. आज सकाळपासून पावसाची रिमझिम चालूच आहे सकाळपासून. हे बघा, असं वातावरण झालं आहे, ढगाळ वातावरण आहे, पाऊस येण्याची शक्यता आहे. असं वातावरण आहे बाहेर, ढगाळ वातावरण आहे. आज ज्वारीची भाकरी आणि भेंडी करणार आहे. हे बघा, भाजून घेते गॅसवर आणि मग भाकरी बनवून घेते आणि मग भेंडी बनवते. चला मग पटापट स्वयंपाक करून घेते. देवपूजा वगैरे आटपले, पाणी आज सकाळचंच येऊन गेले. आज रविवार, त्यामुळं सकाळचं पाणी येतं आमच्याकडं आणि उद्यापासून टायमिंग बदलते पाण्याचं. आणि आज तर दिवसभर कामच आहे. बाहेर पण वातावरण आहे, बाहेर निघता काय येत नाही. आज बऱ्याच दिवसातनं मशीनवर बसायचं आहे. ब्लाऊज कट केली ती दोन्ही ब्लाऊज शिवायची होती आणि मशीनची मोटर पण खराब झाली. भाकरी पण झाली आहेत आता, वांगी पण भाजून घेतली ती, आता वांग्याचं भरीत बनवून घेते, मग भेंडी बनवायची. एक ब्लाऊज शिवून झाला आहे आता. चला आता आता एक ब्लाऊज शिवून झाला आहे माझा. 5 वाजले ते चहाचं टायमिंग झालं आहे आता. चला मला चहा पिऊ वाटायला लागला आहे. घड्याळ तर बिघडले, 8 वाजले ते घड्याळात. काय झाले काय माहिती, शेल टाकलाय पण घड्याळ काय चालू होईल आहे. चला मी आता चहा पिऊन घेते. चला आता चहा झाला आहे. आता ब्लाऊजला काजं बटणं करायची ती, मग स्वयंपाक. स्वयंपाक आज काय जास्त बनवायचा नाही. चला परत भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.